नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. देवळे ग्राम विकास मंडळ मुंबई, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी या मंडळाचे दुसरे वार्षिक स्नेहसंमेलन रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत छत्रपती शाहू महाराज सभागृह, शिवाजी मंदिर, दादर पश्चिम येथे मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाले. यावेळी देवळे गावातील मुंबईतील तीनशे रहिवाशांची उपस्थिती अवर्णनीय होती. त्यात महिला वर्ग जास्त उपस्थित होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मंडळाचे अध्यक्ष श्री संजय गोविंद काळोखे, ज्येष्ठ नागरिक श्री श्रीकांत भालचंद्र वळामे उर्फ नाना, लायन्स क्लब विरारचे पदाधिकारी व समाजसेवक श्री योगेश कपुरिया तसेच दहा वर्ष विरार नगरपालिकेचे नगरसेवक व वसई जनता बँकेचे संचालक वकील श्री नयन जैन, मंडळाचे उपाध्यक्ष श्री अनंत साळवी, श्री बाळकृष्ण चव्हाण यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पांजली अर्पण करण्यात आली.
कोपोरिया हे आलेले आहेत, त्यांचाही देवळे ग्राम विकास मंडळातर्फे हार्दिक स्वागत. दीप प्रज्वलनच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी भाग घ्यायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.
व सौ समृद्धी सुहास परशेट्टे यांनी आपल्या मधुर आवाजात गणेश वंदना सादर केली.
मागतो मी आता, मागतो आता तुझ, मागतो मी.
त्यानंतर प्रमुख पाहुणे माननीय योगेश कपुरिया व वकील नयन जैन यांचे स्वागत करण्यात आले. सदर प्रसंगी वकील श्री नयन जैन यांनी मराठी व हिंदी भाषेमध्ये अतिशय मार्मिक काव्यपद, कायदेशीर माहिती याबाबत अतिशय उत्तम मार्गदर्शन केले. तसेच देवळे गावचे कौतुक केले. त्यास सर्व मुंबईकरांनी दाद दिली. या उत्साही प्रसंगी देवळे गावातील कलाकारांनी आपले कलाविष्कार सादर केले. त्यामध्ये श्री भूपाळ चव्हाण व श्री सुहास परशेट्टे यांचे काव्यवाचन झाले. सर्व कलाकारांना सन्मानचिन्ह देऊन कौतुक करण्यात आले. तसेच देवळे गावातील उच्च शिक्षित विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला.
सदर प्रसंगी श्री श्रीकांत भालचंद्र वळामे यांना यावर्षीचा जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांच्या कार्याचा उल्लेख सचिव राकेश गुरव यांनी थोडक्यात सांगितला. नानांनी आपले मनोगत व्यक्त करताना आपल्या गावातील आठवणींना उजाळा देऊन मंडळाच्या कार्यास शुभ आशीर्वाद दिले. तसेच देवळे गावातील उद्योग क्षेत्रात उत्तुंग भरारी मारणारे उद्योजक श्री देवेंद्र साळवी, बांधकाम क्षेत्र, श्री रवींद्र सपकाळ, स्टील फॅब्रिकेशन, श्री राजेश परसेट्टे आणि श्री संदेश परसेट्टे, टाईल्स सॅनिटरी मटेरियल यांना यशस्वी उद्योजक म्हणून सन्मानित करण्यात आले. सत्काराला उत्तर देताना माननीय श्री देवेंद्र साळवी, श्री रवींद्र सपकाळ व श्री राजेश परशेट्टे यांनी आपल्या उद्योगामध्ये कशाप्रकारे यश संपादन केले याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी महिलांकरता हळदी कुंकाचा कार्यक्रम संपन्न झाला.
कोणाला हवे असतील तर दोन काउंटरवरती आहेत, कोणाला पाहिजे असेल तर त्यांच्याकडून घेऊन जायचे. दोन हजार पंचवीस ची दिनदर्शिका देवळे ग्राम विकास मंडळाच्या मार्फत आपण प्रिंटिंग केली होती.
संपूर्ण कार्यक्रमाचे निवेदक श्री मंगेश सिदम व श्री राकेश गुरव यांनी सर्वांना धन्यवाद देऊन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व कार्यकारी मंडळ सदस्य ज्यांनी ज्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मदत केली त्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानून पुढील स्नेहसंमेलनामध्ये आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत अशी एकमेकांना ग्वाही देऊन कार्यक्रमाची सांगता केली. न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनच्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.